अभिनेता एजाज खानचा हाऊस अरेस्ट हा शो बंद करा अशी मागणी चित्र चित्रा वाघ यांनी केलेली आहे. चित्रा वाघ यांनी अश्विनी वैष्णव यांना तसं पत्रसुद्धा लिहिलेलं आहे आणि तशी मागणीसुद्धा चित्रा वाघ यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. चित्रा वाघ यांच्याकडे एजाज खानच्या the house arrest या शोबद्दल बऱ्याच तक्रारी आल्या होत्या असं चित्रा वाघ यांचं म्हणणं आहे आणि त्यावरून त्यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे हा शो बंद करावा अशी मागणी केली आहे.
एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवरती बंदी घालायलाच पाहिजे. स्वतःला अभिनेता म्हणवणाऱ्या एजाज खानचा हाऊस अरेस्ट नावाचा शो हा केवळ अश्लीलतेचा कळस आहे. उल्लू नावाच्या ॲपवर प्रसारित होणाऱ्या या शोचे क्लिप्स आता मुक्तपणे सोशल मीडियावर फिरतायत, जे अत्यंत घाणेरडे आहेत, जे अत्यंत अश्लील आहेत. लहान मुलांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा कंटेंट अगदी सहजरित्याने पोहोचतोय. असे कार्यक्रम म्हणजे फक्त संस्कृतीची अवहेलना नाही, तर समाजाच्या आरोग्याची सुद्धा विटंबना आहे. असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढ्यांच्या मानसिकतेवर विकृत घाला आहे.
मला बऱ्याच वेळा असं होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे आणि फेक अकाउंट काढून लोक जे ट्रोलिंग करतात किंवा चुकीचे यूट्यूबचे चॅनल्स तयार करून ज्या पद्धतीने खोट्या स्टोरीज तयार करतात. अगदी आत्ता आपल्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्यासाठी आव्हान करावं लागलं सरकारला की असे कुठलेही आपण व्हिडिओ प्रसारित करू नये. तर ही जागरूकता नागरिकांमध्ये असावी, यासाठी काहीतरी चांगला कडक कायदा असावा जेणेकरून सव जे संविधान जपण्याची जबाबदारी नागरिकांनी पण तेवढीच पेलली पाहिजे. अशा प्रकारचं काम व्हावं पुढचं भविष्यामध्ये, अशी विनंती या निमित्ताने मी न्यायमूर्तींना करते.